आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी एकच मेनू बनवून घेतोय आणि तोही सगळ्यांचा आवडता मेनू, तो म्हणजे अगदी कापसासारखी मऊ लुसलुशीत अशी रेशनच्या तांदळाची काहीही शिजवलेला भात, पोहे वगैरे न घालता सुद्धा आपण जाळीदार अशी इडली, चमचमीत असं उडपी सांबर आणि मस्त अशी कोथिंबीर घालून केलेली हिरवी चटणी आज आपण इथे बनवून घेणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे जेव्हा आपण रेशनचं तांदूळ वापरतो तेव्हा प्रमाण खूप महत्त्वाचं असतं डाळीचं आणि तांदळाचं. तुमच्याकडे रेशनचं तांदूळ नसेल तर तुम्ही एक उकडी तांदूळ असतो, इडली डोशासाठी खास वापरला जातो, तो तुमच्याकडे असेल तर तुम्ही तो घेऊ शकता. रेशनचं किंवा उकडी तांदूळ हे दोनच तांदूळ इडली किंवा डोशासाठी तुम्ही इथे वापरू शकता. उकडीचा तांदूळ जर तुम्ही घेतला तर डाळीचं आणि तांदळाचं प्रमाण जे असतं ते एक आड्याल पड्याल झालं तरी चालतं, पण रेशनचा तांदळाची जर तुम्ही इडली बनवणार असाल तर प्रमाण मात्र अचूक घ्यायचं, म्हणजे तुम्हाला शिजवलेला भात किंवा पोहे अजिबात घालावा लागणार नाही. आता ते प्रमाण कसं घ्यायचं आहे तर एक भांडं घ्यायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे, त्या वाटीने आपल्याला डाळ आणि तांदूळ मोजून घ्यायचं आहे. ज्या वाटीने तुम्ही एक वाटी जर तुम्ही डाळ घेतली तर त्या डाळीचा तिसरा हिस्सा म्हणजे तीन वाट्या आपल्याला इथे रेशनचं तांदूळ घ्यायचे. एक वाटी डाळीसाठी आपल्याला तीन वाट्या तांदूळ वापरायचे, असं प्रमाण तुम्ही इथे ठरवायचं. सहा वाट्या तांदूळ वापरलं तर दोन वाट्या डाळ वापरायची सफेद उडदाची. वीस पंचवीस मेथीचे दाणे आवर्जून यामध्ये घालायचे. मेथी आपल्या शरीरासाठी चांगलीही असते आणि मी मेथीमुळे आपली जी इडलीचं पीठ आहे ना ते परमिटेशन चांगलं होतं. डाळ तांदूळ आपल्याला स्वच्छ चोळून चोळून धुवायची. रेशनचं तांदूळ असतं जरासा काळपट असतं, त्यामुळे अगदी तुम्ही पाच सहा पाण्याने चोळून चोळून धुतलं तरी चालेल. डाळ तांदूळ भिजवताना पाणी भरपूर ठेवायचं आणि किमान आठ तास तरी आपल्याला डाळ तांदूळ भिजायला ठेवायचं. रेशनचं तांदूळ थोडंसं कडक असतं, त्यामुळे त्याला भिजायला थोडासा वेळ जास्त द्यायचा. त्यामुळे सकाळचं डाळ तांदूळ भिजायला लवकर घालायचं, म्हणजे संध्याकाळी तुम्हाला वाटायला व्यवस्थित ते भिजलं जातं. सात आठ तास एवढं तरी तुम्ही भिजत ठेवायचं. आठ तासानंतर ना आपण डाळ तांदूळ दळायला घेणार आहे, म्हणजे वाटून घेणार आहे. इडलीसाठी वाटत असाल, डोशासाठी वाटत असाल तरी रेशनचं तांदूळ हे चांगलं बारीक असं वाटून घ्यायचे. पाण्याचं प्रमाण कमी घालायचं आहे आणि वाटून घेताना या पद्धतीने आता वाटून घ्यायचं. घट्टसरपणा तुम्ही इथे बघू शकता आणि एकदम बारीक असं वाटलं गेलेलं आहे.
ते तुम्ही इथे बघू शकता. इथे मी डाळ तांदूळ आता धुवून घेतलेलं नाही आहे, तेच पाणी वाटताना सुद्धा आपल्याला इथे घालायचे. आता इथे बघू शकता घट्टसरपणा तुम्ही बघू शकता आणि पळीवरती तुम्ही बघू शकता अजिबात रवाळ लागत नाही, एकदम प्लेन असं जसं आपण पीठ दळून आणतो तसं ते बारीक झालेले आहे. आता या पद्धतीने आपण इथे दळून घेतलेले. रेशनचा तांदूळ असलं तरी तुम्ही इथे बघू शकताय आपलं पीठ जे आहे ते किती पांढरं शुभ्र झालेलं आहे. ह्या पिठावरतीच तुमची इडली पांढरं शुभ्र होत असते, त्यासाठी डाळ तांदूळ चांगलं चोळून चोळून धुवून घ्यायचं. दोन चमचे पीठ घालून आपण व्यवस्थित पीठ हलवून ठेवलेले आहे आणि रात्रभर आपण फर्मेंटेशन करायला ठेवलं होतं. आता तुम्हाला माहिती आहे का, अर्ध्यापेक्षाही कमी पीठ आपलं वाटून झालं होतं, तरी ते इतकं वरती आलं होतं की सकाळी उठल्या उठल्या मला थोडंसं पीठ साईडला काढून ठेवावं लागलं, नाहीतर करेपर्यंत पीठ ओव्हरफुल होऊन खाली सांडलंसुद्धा असतं इतकं. आता आता काय करायचं आहे, पीठ तर आपलं चांगलं फुगून वरती आलेलं आहे, म्हणजे त्यावरती हवा भरलेली आहे. पीठ आता परत एकदा फेटून घ्यायचं. आता तुम्ही पाच मिनटं हे पीठ फेटायचं, जास्त फेटू नका. जास्त फेटलं त्यामधले हवा निघून जाते, त्यामधलं बुडबुड्या निघून जातात, मग इडली आपली काय होतं, चिकट होते. इडली करायला घ्यायची आहे. आता त्या अगोदर आपण इडलीबरोबर सांबर आणि चटणी तर लागतेच. पीठ साईडला ठेवून दिलेले आहे आणि इथे आपण सांबर बनवून घेऊया. इथे एक वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे, त्यामध्ये एक टोमॅटो चिरून घातलेला आहे, हळद घालायची, हिंग घालायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे, एक चमचा मीठ घालायचं आहे आणि एक चमचा तेल घालून आपल्याला डाळ चांगली गळेपर्यंत इथे शिजून घ्यायची. डाळ कुठेही कच्ची ठेवायची नाही, डाळ अख्खी ठेवायची नाही, डाळ पूर्ण गळाली पाहिजे असं आपल्याला सात आठ शिट्ट्या घेऊन डाळ इथे शिजून घ्यायची. आता आपण उडपी स्टाईल सांबर बनवते म्हणून इथे जरासं मी तुरीची डाळ घेतलेली आहे, धने घेतलेले, जिरे घेतलेले, बडीशेप घेतलेली, लवंग घेतलेली, काळी मिरी घेतलेली, दालचिनी घेतलेली, तमालपत्र घेतलेले, मेथीचे दाणे मी इथे घेतलेले, दोन हिर बेडगी मिरच्या घेतलेल्या आणि थोडंसं खोबरं घेतलेलं. सगळ्यात पहिलं आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. थोडीशी एक चमचा तुरीची डाळ घेतलेली आहे, तीसुद्धा आपल्याला यामध्ये भाजायची आहे आणि नंतर आपण जो मसाला घेतलेला आहे तो यामध्ये घालून कोरडाच वाटून घ्यायचा. आता व भाजून घेतला मसाला मात्र चांगला भाजून घ्यायचा, कुठेही कच्चा अजिबात ठेवायचा नाही. गार झाला मिक्सरला आपल्याला बारीक असा वाटून घ्यायचा. सुरुवातीला तुम्ही हा कोरडाच वाटू शकता, कोरडा वाटल्यामुळे त्याची पावडर पटकन होते. आता इथे तुम्ही पाणी नाही घातलं तरी चालेल, पण जर तुम्हाला असं वाटलं की आपलं खोबरं जे आहे ते बारीक झालेलं नाही तितकंसं, तर थोडंसं पाणी घालून आपल्याला हे वाटण चांगलं बारीक पेस्ट अशी आपल्याला इथे करून घ्यायची. बघू शकताय अगदी सांबर मसाल्यासारखाच हा मसाला आपला इथे बनवून तयार झालेलं आहे. तुमच्याकडे सांबार मसाला जर नसेल तर तुम्ही हे असं वाटण करून घातलं तरी काहीही हरकत नाही. आता इथे शेवगा बटाटा घेतलेला आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या असेल त्या भाज्या तुम्ही यामध्ये सांबारमध्ये घालू शकता. पळीभर तेल घातले आहे, जिरी मोहरी घातलेली, त्यानंतर ना एक कांदा मी असा मोठा चिरून घातलेला आहे, कढीपत्ता घातलेला आहे. हलकासा कांदा आपल्याला तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तेलामध्ये कांदा फ्राय करायचा नाही आहे, तर आपल्याला तो फक्त थोडासा दोन तीन मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचा आणि नंतर न केलेलं वाटण घालून वाटणसुद्धा आपल्याला थोडंसं इथे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला हळद, लाल तिखट घालायचं आहे, हिंग घालायचं आहे, थोडीशी तुमच्याकडे धने पावडर असेल तर ती घालू शकता आणि दोन चमचे आपल्याला सांबार मसाला घालून आपल्याला ह्या भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि थोडंसं एक चमचा मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला भाज्या थोड्या इथे शिजवून घ्यायच्या आहे. म्हणजे इतक्याही शिजू नका, नंतर ना सांबार उकळता उकळता ह्या भाज्या शिजणारच असतात. तर भाज्या व्यवस्थित हलवून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून आपल्याला अगदी दहा मिनिटात ह्या भाज्या इथे शिजून घ्यायच्या किंवा डायरेक्ट तुम्ही सांबारमध्ये घातल्या तरी चालेल. दहा मिनिटामध्ये आपल्या ह्या भाज्या शिजून झालेल्या आहे. आता डायरेक्ट आपण डाळीला तडका देणार आहे. तर इथे आपली डाळसुद्धा चांगली मऊ अशी शिजून झालेली. डाळ परत एकदा चांगली हटवून घ्यायची. डाळ सांबार बनवताना डाळ कुठेही दिसली नाही पाहिजे, इतकी तिला बारीक फाटून घ्यायची. पळीभर तेल घालायचं आहे. मेथीचे दाणे आपल्याला यामध्ये दहा पंधरा घालायचे. तुम्हाला आवडत असेल तर मेथीचे दाणे घाला, नसन आवडत नाही घातलं तरी चालेल. हिंग घालायचं आहे, बेडगी मिरची घालायची, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आणि डाळ हटलेली डाळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि त्यानंतरनं ज्या भाज्या आपण शिजवून घेतल्या होत्या त्या सगळ्या भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या किंवा तुम्हाला जेवढ्या आवडेल तेवढ्या तुम्ही इथे घालून घेऊ शकता आणि व्यवस्थित सांबारला आपल्याला इथे उकळी येऊन द्यायची. आता सांबार हे आंबट, गोड, तिखट असं असतं. दोन चमचे चिंचेची चटणी घातलेली आहे, एक मोठा गुळाचा खडा घालून घेतलेला आहे. व्यवस्थित सांबार हलवून घ्यायचं आहे आणि आपल्याला उकळी येऊन द्यायची आणि दहा मिनटं सांबार असंच उकळतं ठेवायचं, म्हणजे अशी तरी येते. लक्षात ठेवा, इडलीसाठी जर तुम्ही सांबार बनवत असेल तर ते असं पातळ बनवा, घट्ट अजिबात बनवू नका. तर इथे झालं आपलं सांबार बनवून तयार झालेलं आहे. आता आपण चटणी बनवून घेणार आहे. पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं घेतलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, दोन चमचे फुटाणा डाळ घेतलेली आहे, त्यानंतरनं कोथिंबीर घेतलेली आहे, इथे खोबरं मी घेतलेलं आहे. आता ओलं खोबरं तुमच्याकडे असेल तर ओलं खोबरं घ्या किंवा सुक्कं घेतलं तरी चालेल. एक चमचा साखर घालायची आहे, एक चमचा मीठ घालायचं आहे, एक चमचाभर आपल्याला यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि चटणी चांगली बारीक अशी आपल्याला इथे वाटून घ्यायची. आता इडलीसाठी बनवते म्हणून इथे आपण चटणी पातळ अशी करून घेतलेली आहे. जर तुम्ही ती डोशासाठी वापरत असाल तर थोडीशी तिला घट्टसरपणा दिला तरी चालेल. आता तडका देऊया. दोन पळ्या तेल घालायचं आहे, जिरी मोहरी घालायची आहे, हिंग घालायचं आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे. यामध्ये तुम्ही बेडगी मिरची घातली तरी चालेल किंवा नाही घातली तरी चालेल. हा तडका आपल्याला चटणीवरती घालून घ्यायचा आणि व्यवस्थित चटणी आपल्याला इथे हलवून घ्यायची आहे. तर ही झाली आपली खोबऱ्याची चटणी बनवून तयार. चटणी बनवून तयार झालेली आहे, सांबर बनवलेले आहे. आता आपण बनवून घेणार आहे ती इडली. आता इडली कशी बनवायची ते सुद्धा आपण पुढे सांगणार आहे. इडली पात्र घेतलेले आहे. पहिलं भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. जेव्हा आपण इडली पात्रामध्ये घालतो, पीठ घालतो, तर डायरेक्ट आपण जेव्हा इडली पात्र भांड्यामध्ये ठेवतो तेव्हा डायरेक्ट त्याला अशी हीट भेटली की मस्त इडलीला जाळी पडते आणि इडलीवरती पाणी अजिबात साचत नाही. भांड्याला पहिलं काय करायचं आहे, तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडली चिटकत नाही. इडली पात्रात पीठ भरलं की लगेच आपल्याला इथे पीठ भांड्यामध्ये ठेवून द्यायचं. गॅस इथे मोठाच ठेवायचा, म्हणजे डायरेक्ट गरम वाफ पिठाला भेटली की इडली चांगली अशी फुगते, तिला जाळी तयार होते आणि इडली कच्ची राहत नाही, पटकन इडली शिजते. पहिल्या वेळेस आपण गॅस जरासा मोठा ठेवायचा, नंतर ना पाच मिनिटांनी गॅस थोडासा बारीक करायचा आणि सात आठ मिनिटांमध्ये आपली इडली इथे उकडली गेलेली आहे. बघू शकता इडली जवळ छान अशी जाळी पडलेली आहे, छान अशी टम फुगून आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रेशनच्या तांदळाची असली तरी चांगली ती पांढरं शुभ्र झालेली आहे. आता इथे आपण पोहेही वापरलेलं नाही आहे, शिजवलेला भातही वापरलेला नाही. उन्हाळा असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी वापरायची काही गरज पडत नाही. उन्हाळ्यामध्ये पीठ व्यवस्थित आंबलं जातं, फर्मिटेशन पिठाचं चांगलं होतं, पीठ चांगलं फुगलं जातं आणि इडलीला छान अशी जाळी पडते. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा तुमची इडली बनवाल तेव्हा तुमचं पीठ जितकं चांगलं असं वर फुगून येईल तेवढी तुमची इडली जाळीदार होते, हलकी होते आणि तिला असे चांगले बबल्स येतात, म्हणजे जे आता तुम्हाला दिसतात ना ते बबल्स येतात. आता भांड्याला अजिबात इडली चिटकलेली नाही. जेव्हा आपण भांड्यातून इडली पात्र काढतोय तेव्हा थोडंसं इडली पात्र गार करायला ठेवायचं आणि इडली थोडीशी गार झाली की मग इडली काढून घ्यायची. अगदी हाताने सुद्धा इडली इथे निघते. छान पांढरं शुभ्र जाळीदार मस्त अशी टम फुगलेली आपली रेशनच्या तांदळाची इडलीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे, जाळी पडलेली आहे आणि एकदम हलकी अशी मुलायम झालेली आहे, कुठेही इडली चपटी झालेली नाही. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने अगदी कुणालाही जमेल अशी मी रेशनच्या तांदळाची आज परफेक्ट अशी आपण इथे इडली बनवून घेतलेली आहे. आता छान नाश्त्यासाठी ताट बनवून घेऊया. सगळ्यात पहिलं सांबार. आता ही इडली ना इतकी हलकी झालेली ते कसं ओळखायचं तर ते मी तुम्हाला सांगते. पहिलं सांबार आपण मोठ्या डिशमध्ये घालून घेतलेले, चटणी पातळ असल्यामुळे डिशमध्ये द्या, अशी ताटात दिली तर सगळीकडे पांगते आणि इडली तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही ताटामध्ये ठेवून घेऊ शकता. आता इडली इतकी हलकी झाली आहे की म्हणजे मी आजपर्यंत बनवलेल्या सगळ्या इडल्यांमध्ये आजची इडली एवढी खास झालेली आहे ना, सांबारवरती इडली ठेवली ना ती खाली तळाला बसली नाही, ती सांबारवरती अशी तरंगली गेलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता इडली हलते, इतकी ती हलकी झालेली आणि जाळीदार झालेली बघू शकता. एकदम अशी खाली बुडालीच नाही, एकदम अशी तरंगते, जसं आपण पोहतो ना तसं इडली आपली.